मोहन भाई आज तुम्ही राजन भाईच्या वाढदिवसा निमित्तान त्या विश करले सो दोन उतरा राजन भाई बद्दल तुम्ही सांगते नमस्कार आज आम्ही सध्या राजन नाईक आज पण दड्या वेळेला इंडस्ट्रीलिस्ट त्याची गाराडे असा आज त्याचे बड्डे असा हा त्या स्पेशली बड्डे विश कर माझ्या बरोबर आमगेलो आमगे आम एक सरपंच सावडे पंचायतीचो सध्याच पंच मिरापाक आमगेलो संजय नाईक तेका आम्ही दोघे येऊन तेका विश केले असा हा तेका मागता दे की त्याची जी आज जी वाटचाल आली पण ती तशी आणि बरी वाटचाल जाऊची त्याने सांगा म्हणजे किती हे इलेक्शन आता रिसंट इलेक्शन झालं सावड्या जेडपीचे सांव्डे पंचायतीन पंचायतीत फूल सपोर्ट केलो पण मेन म्हणजे आणि म्हणजे आमचं राजेंद्र नाईक त्याने मला सांगले स्पेशली धड्यार सांगले देवाकडे की मॉन तू आमचं धड्याारे असा दाखव हा देवळांचा अध्यक्ष असा सो आपण तुक सपोर्ट करतो तुझ्या शिवाय कोणाक सपोर्ट म्हणून

आणि ते फोनाचे विश केलं ना पर्सनली ते येऊन मेळटल तो एक वेरी इम्पॉर्टंट मनीस आह मुद्दम पर्सनली येऊन म्हणून वीश करतो असं म्हणून मुद्दम मोहनांनी हा ये आणि हा सगळ्या पहिले तेका बड्डे विशीस करता आणि मागता देवाकडे की ते बरे आरोग्य मिळचे आयुष्य मिळचे आणि जो ते धंदा असा तो ह्याच्यानी मोठा बर्भराट जाटा की एक समाजसेवक आणि साई भक्त असे आम्ही म्हणतात की जेन्ना जेन्ना हांगसर जितकी खबर आसा जी साईबाबांची देवळां असा किंवा आमची शिर्डी आसा ते जे फायनेन्शियल कॉन्ट्रिब्युशन हा हे भरपूर असा हे खबर असा भशेन जेन्ना आमी सोशल फिल्ड म्हणटा जे क्लब जावं किंवा बाकी वेगवेगळे स्तरांचे त्याचे डोनेशन हे सदांच अस अपील फुलां फुलना तेंचे कडेन मेळटा म्हणजे अशी एक दानशूर व्यक्ती असे म्हणून त्यांची या वाठारांत परिचय झाला असा आणि आताच मोहनान सांगलें असा की फाटी आतांच जाल्ले ते इलेक्शना जेडपी इलेक्शनाक आणि जे इलेक्शन आता हे झाले कम्प्लिट झाले सोन त्यांनी भरपूर सहकार्य मिळाले आणि आमची ऑलरेडी आमची जेडपीन सांगले आसा की इलेक्शन झाले सगळे इश्यू काबार झाले आता कसे आसा पॉलिटिक्स वेगळे फेमिली रिलेशन वेगळे फ्रेंड्स वेगळे आता आम्ही बी जे पी म्हणून कार्य केले काही जे आमचे फ्रेंड्स आशिले ते दुसऱ्या सैड आशिल्ले पण आता कसं विषय झाला की राजकारण काबार झाले जे आसा ती फ्रेंडशीप आदांच ती बॉंडींग आहात किंवा जे फ्रेंडशीप आनी आमच्या ऑलरेडी अध्यक्षांनी सांगले आसा की आमच्या पंचायतीत नऊ वॉर्ड णवूय पंचायत आपण काम करतो आणि तो कांयच भेदभाव असपान आणि एकजुटीन आणि एक येणे आपूण काम करतलो असे त्यांनी ऑलरेडी सांगले असा आणि जे आमचे माननी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी त्यांचे त्या स्लोगन मुख्यमंत्र्यांचे त्या स्लोगन राजकारण काबार झाले तिथून भितर काहीच बाकीचे डिफरन्सिस जायना सगळे मिळून मिसळून काम करपाचे खंय सपोज कमी सुद्धा मत पडली जाल्यार कितें जाता बाकीची जे जा लोकांनी थतं मारलेली हेजो अर्थ असं किती की सगळ्या वॉर्डांनी काम जाय असे तेणें ऑलरेडी ध्ये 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 ध्येय आन ते मान्य केल्लें आसा आज माझा बर्थडे आणि माझ्या बर्थडे वीश करेड पी मेंबर येयला तसो संजय नायक येला आणि गोंयांत खूप जणांनी मका मोबाईलाचे वीश केला त्यांश केल्या बद्दल थँक्यू म्हणतात देव बरं करू म्हणतात आणि सगळ्यां माझे वतीन आयुष्य आणि आरोग्य लाभो हे देवाकडे मागता